तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला जिल्हा परिषद भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य क्वेश्चन या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, केरळचे शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणते? केरळ या राज्याचे शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे, कथकली हे केरळ या राज्याचे शास्त्रीय नृत्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न, इतिहास प्रसिद्ध प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? इतिहास प्रसिद्ध प्लासीची लढाई ही कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर आहे, सतराशे सत्तावन्न या वर्षी इतिहास प्रसिद्ध प्लासीची लढाई झाली. पाहूया पुढचा प्रश्न, पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर कोणते होते? पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर कोणते होते? तर ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे, अन्नाईपुडी हे पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर होते. पाहूया पुढचा प्रश्न, मांजरा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? मांजरा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे, गोदावरी या नदीची मांजरा ही नदी उपनदी आहे. पाहूया पुढचा प्रश्न, तीन रस्ते एकत्र येतात त्या जागेला काय म्हणतात? तीन रस्ते एकत्र येतात त्या जागेला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे, तिठा असे तीन रस्ते एकत्र येतात त्या जागेला म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न, उंट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? उंट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे, सांडणी हा उंट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. पाहूया पुढचा प्रश्न, विदर्भात कोणत्या नदीचे खोरे आढळतात? विदर्भामध्ये कोणत्या नदीचे खोरे आढळतात? तर ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे, वैनगंगा या नदीचे विदर्भामध्ये खोरे आढळतात. पाहूया पुढचा प्रश्न, जगप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? जगप्रसिद्ध खजुराहो लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे, मध्य प्रदेश या राज्यामध्ये खजुराहो लेणी आहे.
पाहूया पुढचा प्रश्न. संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे, अमरावती या ठिकाणी संत गाडगेबाबा विद्यापीठ आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील दुग्ध उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? भारतामधील दुग्ध उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे, उत्तर प्रदेश हे राज्य भारतातील दुग्ध उत्पादनासाठी अग्रेसर असलेले राज्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न. ग्रामपंचायतीचे प्रभाग कोण जाहीर करतो? ग्रामपंचायतीचे प्रभाग कोण जाहीर करतो? तर ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे, तहसीलदार हा ग्रामपंचायतीचे प्रभाग जाहीर करत असतो. पाहूया पुढचा प्रश्न. ग्रामसभेचे अध्यक्षपद कोण भूषवतो? ग्रामसभेचे अध्यक्षपद खालीलपैकी कोण भूषवतो? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, गावचा सरपंच हा ग्राम ग्रामसभेचे अध्यक्षपद भूषवतो. पाहूया पुढचा प्रश्न. उटी थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे, तमिळनाडू या राज्यामध्ये उटी हे थंड हवेचे ठिकाण आहे. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रातील कळसुबाई हे उंच शिखर कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्रातील कळसुबाई हे उंच शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, अहमदनगर या राज्यामध्ये महाराष्ट्रातील कळसुबाई हे उंच शिखर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील पहिला बोलपट खालीलपैकी कोणता? भारतामधील पहिला बोलपट खालीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे, आलम आरा हे भारतातील पहिला बोलपट आहे. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते? महाराष्ट्रामधील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, गंगापूर हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण आहे. पाहूया पुढचा प्रश्न. एक ते शंभर पर्यंत शून्य हा अंक किती वेळा येतो? एक ते शंभर पर्यंत उजळणीमध्ये शून्य हा अंक किती वेळेस येतो? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, अकरा वेळेस शून्य हा अंक येतो.
पाहूया पुढचा प्रश्न. हळदीचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? हळदीचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. सांगली या जिल्ह्याची हळदीचा जिल्हा म्हणून ओळख आहे. पाहूया पुढचा प्रश्न. लोखंडाचे पत्रे गंजू नये म्हणून त्याच्यावर कोणत्या धातूचा थर दिला जातो? लोखंडाचे पत्रे गंजू नये म्हणून त्याच्यावर कोणत्या धातूचा थर दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. झिंक या धातूचा लोखंड गंजू नये म्हणून पत्रावर थर दिला जातो. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र शासनाने झोपडपट्टी पुनर्वसन योजना कोणत्या वर्षी सुरू केली? महाराष्ट्र शासनाने झोपडपट्टी पुनर्वसन योजना कोणत्या वर्षी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. एकोणीसशे पंच्याण्णव या साली महाराष्ट्र शासनाने झोपडपट्टी पुनर्वसन योजना सुरू केली. पाहूया पुढचा प्रश्न. भारत सरकारने कोणत्या पिकापासून निर्माण होणाऱ्या इथेनॉलवर बंदी घातली आहे? भारत सरकारने कोणत्या पिकापासून निर्माण होणाऱ्या इथेनॉलवर बंदी घातलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. ऊस या पिकापासून निर्माण होणाऱ्या इथेनॉलवर बंदी घातली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्याने आदिवासींसाठी शाळेमध्ये बत्तीस टक्के कोटा मंजूर केला? कोणत्या राज्याने आदिवासींसाठी शाळांमध्ये बत्तीस टक्के कोटा मंजूर केला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. छत्तीसगड या राज्याने आदिवासींसाठी शाळेमध्ये बत्तीस टक्के कोटा मंजूर केला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारतीय बौद्ध संस्कृती आणि वारसा केंद्र कोणत्या देशात बांधले जात आहे? भारतीय बौद्ध संस्कृती आणि वारसा केंद्र कोणत्या देशात बांधले जात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. नेपाळ या देशामध्ये भारतीय बौद्ध संस्कृती आणि वारसा केंद्र बांधले जात आहे. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या राज्याने ग्रहज्योती योजना सुरू केली? खालीलपैकी कोणत्या राज्याने ग्रहज्योती योजना सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर आहे. कर्नाटक या राज्याने ग्रहज्योती योजना सुरू केली. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.